वंदे मातरम मित्रांनो. यूट्यूबवर व्हिडिओज बघता बघता आंदोलनाचे नंतर सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचे व्हिडिओ बघता बघता आज मला एक व्हिडिओ बघण्यात आला आहे. म्हणजे एक नाही, त्या मुलाचे मी एक 8-10 व्हिडिओ बघून झाले. nanasahebkolekar नावाचा हा तरुण मित्र आहे आपला. हा vasai virar कडचा आहे, त्या महानगरपालिकामध्ये राहतो. आणि असा निर्भीड आणि निर्भय तरुण पाहून मला खूप आनंद झाला. तर त्याची परवानगी न घेता त्याचा एक व्हिडिओ चोरून मी खास आपल्या चॅनलवर दाखवतोय. तर आशा करतो की नानासाहेब मला माफ करेल, पण मला तो व्हिडिओ दाखवायचं एकमेव कारण एवढंच आहे की हा निर्भयपणा, हा प्रश्नकर्तेपणा, हा निर्भीडपणा आजच्या तरुणांमध्ये पण आहे आणि त्याच्याकडनं आपण सगळ्यांनी प्रेरणा घेऊन ह्या भ्रष्टाचारी, कामचुकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना आपण प्रश्नकर्ते झालो पाहिजे. जसं आपले jitendrabhave sir nashikमध्ये काम करतात, त्याचप्रमाणे हे काम मला वाटलं म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करू इच्छितो. म्हणून त्याचा व्हिडिओ मी आता चोरला आहे, त्याच्या परवानगीविना. आशा करतो नानासाहेब मला माफ करेल. वंदे मातरम.
जर मी आताच सांगतो, जर एकही अधिकारी मला वरती येऊ दिलं जात नाही तर मी खाली कोणाला येऊ देणार नाही. मग कुठून कुठला अधिकारी जातो ते मी बघतो. ठीक आहे पवार साहेब, माझ्याकडून तुम्हाला भीक. या अधिकाऱ्यांना भिका लागल्या आहेत की लोकांच्या आत्महत्या होईपर्यंत ते थांबले. जराही लाज वाटत नाही. लाज शरम असेल तर बदली करून घ्या अनिल पवार आणि किशोर गवस. जेव्हा अजित मुठे होते उपायुक्त तेव्हा कारवाई करायचे, पण किशोर गवस जेव्हापासून आलाय तेव्हापासून त्यांनी फक्त बंडल मोजायला सुरुवात केली. नमस्कार, मी nanasahebkolekar. काही दिवसांपूर्वी मी सांगितलं होतं की किशोर गवस आणि मोहन संखे बाकीचे सर्व अधिकारी हे बिल्डरांची दलाली करतात. हा बांधकामावर कधी कारवाई करणार हा प्रश्न विचारल्यानंतर किशोर गवसने माझ्यावर 353चा खोटा गुन्हा दाखल केला. त्या मूर्खाला असं वाटते की माझ्यावर गुन्हे दाखल करून मला जेलला पाठवून मी घाबरेन. तर त्यांना मी एक सांगतो की माझ्यावर किती गुन्हे दाखल करा, किती वेळा मला जेलला पाठवा, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. मी मरणाची भीती सोडलेला माणूस आहे. तर आज या भीक लागलेल्या अधिकाऱ्यांसाठी मी चिल्लर जमा केलेली आहे आणि महापालिकेचा निषेध म्हणून मी या महापालिकेवरही चिल्लर उधळणार आहे. कारण या भिकाऱ्यांना पगारात जो मिळतो शासनाकडून ते कमी पडतात, म्हणून घरचं भागवायला हे बिल्डरांकडून पैसे जमा करतात, सामान्य नागरिकांकडून पैसे जमा करतात, छोट्या मोठ्या टपऱ्या तोडतात पण मोठी बांधकामं तोडत नाही. त्यांची गांड फाटते का? तर बिल्डरांकडून पैसे घेतात, मोठमोठे वसुल्या करतात. हे वसुली मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष हेच आणि निर्लज्ज म्हणून यांच्या फोटोवर मी चिल्लर उधळतो आणि या महापालिकेवर देखील चिल्लर उधळतो.
कारण या अधिकाऱ्यांची लायकी एवढीच आहे की चिल्लर जमा करत असा तुम्ही, आणि हे सतत असेच भीक मागत राहतील. लोकांना तुम्ही त्रास देऊ नका. हे परत सांगतो अधिकाऱ्यांना, किशोर गवास हा आतापर्यंत सर्वात भ्रष्ट अधिकारी आहे. अजित मुठे जेव्हा उपायुक्त होते तेव्हा खूप कारवाया झाल्या, पण हा माणूस आल्यापासून फक्त वसुली चालू आहे. का, कशामुळे? vasai ईस्टमध्ये एका सलूनवाल्याचं 20 वर्ष होतं सलून, ते सलून तोडलं, त्याने दुसऱ्या दिवशी आत्महत्या केली. तो बिचारा त्याचं बेघर झालं, त्याचं घर उद्ध्वस्त झालं. या निर्लज्ज अधिकाऱ्यांना काय पडलंय? अरे तुमच्या दम असेल ना तर मोठ्या बिल्डरांचे बिल्डिंग तोडा ना, निर्लज्जानो. चला आता ही चिल्लर मी महापालिकेच्या मुख्य द्वारावर उधळणार आहे. नाही, दरवाजावर उधळतो, दरवाजावर उधळतो, अधिकाऱ्यावर नाही उधळत.
एक मिनिट,
मी दरवाजावर उधळतोय.
2 मिनिटं थांबा. काय काम आहे तुमचं?
अधिकारी कारवाई करत नाहीये, खोटे गुन्हे दाखल करतायत, म्हणून मी महापालिकेच्या दरवाजावर चिल्लर उधळणार आहे. कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास देणार नाहीये किंवा काही नाही. मला जाऊ द्या.
2 मिनिटं द्या, 2 मिनिटं मला जरा बोलून द्या, मग तुम्हाला पाठवतो. बस 2 मिनिटं मला द्याल का तुम्ही?
कोणाला बोलू?
मी फक्त बोलून घेते, 2 मिनिटं फक्त द्या, मी बोलून घेते.
ठीक आहे, बोलून घेतो.
संकेत ये है क्या ऊपर?
संकेत सर आहेत
संकेत नहीं, संकेत छुट्टी पे.
थांबा, मला 2 मिनिटं द्या फक्त, जाऊ बोलून
अच्छा, उसका ऑपरेशन ऑपरेशन हुआ है कुछ ना? हाँ भाई.
तो अगर वो नहीं है तो उनकी जगह पे दूसरा कोई उन्होंने अपॉइंट करना चाहिए ना. गणपति से वो छुट्टी पे है. सुट्टीवर असल्यापासून त्यांनी त्यांच्या व्यतिरिक्त कोणता अधिकारीही नेमलेला नाहीये.
चांगलं भेटेल बोला. जाना है आप लोग को? जाओ. माझं काम फक्त एवढं सांगितलं की बाबा त्यांना वरती येऊ देऊ नका, तर आम्ही काय करू मला सांग.
मग जर मी आताच सांगतो, जर एकही अधिकारी मला वरती येऊ दिलं जात नाही तर मी खाली कोणाला येऊ देणार नाही. मग कुठून कुठला अधिकारी जातो ते मी बघतो. मग ते खूप त्यांना सांगा, मला जर वरती येऊ दिलं नाही तर त्यांना त्रास होईल. मी कुठल्याच अधिकाऱ्याला खाली जाऊ देणार नाही. इकडे भेटतील, इकडे त्यांच्या अंगावर चिल्लर उधळली जाईल. ते आता सांगतो. आम्ही आमच्या टॅक्समधून त्यांना पगार जाणार आणि आम्ही त्यांची वाट बघायची. ही कुठली पद्धत आली मॅडम?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, मान्य आहे.
मग मी मॅडम वरती जाणार, मी कुठल्या अधिकाऱ्याला शिवी देणार नाही किंवा त्रास देणार नाही.
तुम्ही जी हे गोष्टी करत आहेत ना, ते वरती ऑफिस आहे. तुम्ही चिल्लर तिकडे उडवणार, काय प्रॉब्लेम होईल?
ऑफिसच्या आतमध्ये ना चिल्लर उडवण्याने काय प्रॉब्लेम होणार मला सांगा?
आणि तो एवढा
लोकांचे जीव, त्यांच्यामुळे लोक आत्महत्या करतायत, त्याचं काहीच नाही. पण नॉर्मल चिल्लर उधळली त्यांना तर त्रास होतोय आणि त्यांच्या अंगावर तर चिल्लर नाही उधळणार. पण जर ते खाली येत नसतील म्हणजे एवढी भीती आहे अधिकाऱ्यांना की फक्त या चिल्लरची भीती आहे यांना. ही चिल्लर म्हणजे काय तलवार वाटली का?
काय तुमचं? जा
बघा आता तुमच्या समोर आहेत की या चिल्लरची भीती त्यांना वाटते की वरती येऊ देऊ नका, हे अधिकारी सांगतायत.
जावा जावा, काय काम आहे
म्हणजे शासकीय कार्यालयात येण्यापासून अधिकारी थांबवणार आम्हाला.
ना तू जा वरती, पहिले ते सरांना येऊ दे, ते मीटिंगला आहे, त्यांचं मीटिंग झालं की मग तू जा त्यांना भेट. त्यांना मी सांगितलं की सर असं असं आहे, कारवाईसाठी तो माणूस आला आहे, त्याला भेटायचं तुमच्याशी. ते बोलले मॅडम थांबा 10 मिनिट.
अहो मला भेटायचंच नाही त्यांच्याशी. मी बोललो ना तुम्हाला, मला कोणाशीच भेटायचं, यांची लायकीच नाही की आम्ही यांना भेटू. शपथ सांगतो, हे कर्मचाऱ्यांना तुम्हाला पुढे करून किंवा पोलिसांना पुढे करून, नॉर्मल कर्मचाऱ्यांना पुढे करून यांची पोळी भाजून घेतात. मला त्यांना भेटायचंच नाहीये. काय त्यांना भेटायला गेलं, प्रश्न विचारले का गुन्हे दाखल करतात ते.
एक दोन व्हिडिओ बनव, जर कोणी स्टाफ येत नसेल तर आम्ही काय करू शकत नाही.
कारण भरपूर झालं मॅडम. मी कुठल्या अधिकाऱ्याला तुम्हाला सांगते, पण कुठल्या अधिकाऱ्याला देखील त्रास देणार नाहीये.
पण आम्ही तुला नाही सोडू शकत. आम्ही सांगितलं नाही सोडू शकत.
आम्हाला सांगितलं गेले म्हणून, पण तुझं म्हणणं बरोबर, आम्हाला सांगितलं गेले की बाबा त्या माणसाला सोडू नये वरती, त्याच्या हातात सिक्के.
आम्हाला म्हणून अडवलं, आम्हाला नाही सोडायचं.
अहो शिक्के आहेत काय, दगड आहेत ते दोन्ही आहेत त्यांना मारायला.
नाही असं काही तर आम्ही सोडू शकत नाही.
तू जर नॉर्मल आला असता ना, शपथ तुला घेऊन गेली असती वरती. आणि तुला ऑफिसरांशी भेटायला उपायुक्त सर आज मिटिंगला आले, असं येत नाही ते.
नॉर्मल आलं इथून बघा, ठीक आहे, ते मग ते नसतील ना, मग मी त्यांची येण्याची वाट बघतो. ते इथूनच खाली जातील, ते दुसरा तर रस्ता नाही आहे. कुठून खाली जातील ते बघतो मी, तिकडे थांबतो. ठीक आहे, काय हरकत नाही. यांनी अडवलेलं आहे, मी इकडे बसतो.
किती दिले तर तिथे?
आता अधिकारी येईपर्यंत मी अधिकाऱ्याची वाट बघणार आहे आणि अधिकाऱ्यांसाठी चिल्लर इकडे मांडून ठेवतो. अशी मला लागेल
इकडे इकडे
इथून घ्या आता.
ऊन यायला लागलाय.
तरी ये
ह्याच्यावर ते पण बंद नको करू. पब्लिक.
इथे वरती ठेव.
या अधिकाऱ्यांसाठी आता खाली थांबवलं होतं, पण शेवटी साहेबांनी वरती पाठवून दिलं. तर आता मी महापालिकेच्या आधी आपलं दरवाजावर चिल्लर उडवणार आहे उर्वरित त्यांना भीक देण्यासाठी. पण लागेल तुम्हाला नाही, हे सगळे देतो तुम्ही, लागेल तुम्हाला असं.
पब्लिक गेले. खालून इकडनं खालून
इथे टाक, खालीच टाक, वरती नको टाकू ते.
ठीक आहे, यांच्या फोटोवरती चिल्लर उधळतो. हे घ्या पवार साहेब, माझ्याकडून तुम्हाला भीक. या अधिकाऱ्यांना भिका लागल्या की लोकांच्या आत्महत्या होईपर्यंत ते थांबले. जराही लाज वाटत नाही. लाज शरम असेल तर बदली करून घ्या अनिल पवार आणि किशोर गवस. जेव्हा अजित मुठे होते उपायुक्त तेव्हा कारवाई करायचे, पण किशोर गवस जेव्हापासून आलाय तेव्हापासून त्यांनी फक्त बंगले मोजायला सुरुवात केली. ट्रक टर्मिनल सारख्या आरक्षित जागा, लोकांच्या दवाखान्यासाठी असलेल्या जागा, गार्डनसाठी असलेल्या जागा यांनी स्वतःनी विकायला लावल्यात. म्हणजेच त्याच्यावरची बांधकामं यांच्यामुळे होत आहेत. हे भीक लागलेले अधिकारी, आमचं नशीब फुटकं की अशी लोक महापालिकेसाठी लाभली. ही त्यांच्यासाठी चिल्लर माझ्याकडून पूर्ण संपवतो, एक रुपया नेत नाही इकडून.